काय चाललंय इकडं निवडणुकीचं?
धंगेकर येणार आहे पंजा.
महा महाविकास आघाडी आहे जोमात आणि महायुती आहे कोमात, असं हे सर्व महाराष्ट्राचं वातावरण आहे.
विकासाचं काय नाही, आता आजचे दिन आजचे दिन सगळे बुरे दिन तर चाललेत, आजचे दिन कुठं बघायलाच भेटले नाही.
नाल्यातली घाणच काढली नाहीये तुम्ही, त्यामुळे काल जो पुण्यात पाऊस झाला ना त्यामुळे स्मार्ट सिटीचा गोंधळ उडाला, सगळं तुंबलं ना पुणे, सगळीकडे तुंबलं ना, कसं काय आपण यांना निवडून द्यायचं?
नमस्कार, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे AB Marathi News. puneloksabha मतदारसंघाची निवडणूक अंतिम टप्प्यामध्ये आलेली आहे आणि या ठिकाणी भाजपकडून murlidhar mohol, काँग्रेसकडून ravindra dhangekar आणि वंचित बहुजन आघाडीकडून वसंत मोरे अशी तिहेरी लढत आहे. खरं तर इथला जो काय सामना आहे तो अत्यंत अटीतटीचा आहे, कारण हे जे तिन्ही उमेदवार आहेत त्या तिन्ही उमेदवारांचा फॅन फॉलोअर जो आहे तो खूप मोठ्या प्रमाणावरती आहे. पुणे महानगरपालिकेत नगरसेवक असताना या तिघांनीही चांगल्या पद्धतीचं काम केलेलं आहे, त्यामुळं आता या तिघांनाही कामाचा अनुभव आहे आणि असा या तिघांपैकी कोणाला पुणेकर जे आहे ते दिल्लीमध्ये आपला खासदार म्हणून पाठवणार आहेत याच्यासाठी ही लढाई होते आहे आणि प्रचार जो आहे तो आता जोरामध्ये सुरू आहे. खरं तर लोकशाहीमधला सगळ्यात महत्त्वाचा घटक असतो तो म्हणजे नागरिक मतदार. मतदारांच्या मनात नक्की काय आहे हे जाणून घेण्यासाठी सध्या मी पुण्यामध्ये आहे, वेगवेगळ्या भागामध्ये फिरतो आणि रस्त्याने जात असताना मला इथे काही नागरिक दिसलेले आहेत, त्यांच्याकडून मला जाणून घ्यायचं आहे की पुण्यात नक्की काय चाललंय. नमस्कार, काय नाव?
सचिन काळे.
सचिन काळे. बर, कुठले तुम्ही?
पुण्यातले.
पुण्यातला आहे काय? काय चाललंय इकडं निवडणुकीचं?
धंगेकर येणार आहे पंजा.
धंगेकर पंजा, कसं काय?
हा, शंभर टक्के.
काय केलंय काय त्यांनी इकडे काम?
करतात ना, न सांगता करतात.
न सांगता करतात. तुम्ही राहायला कुठे?
हम्म. मी आंबीलवाडा कॉलनी.
बर, काय केलंय त्यांनी इकडं?
सगळं केलंय, भरपूर केलं.
सगळं भरपूर केलंय.
हा
येतील काय निवडून?
हा, येणार ना शंभर टक्के.
ते murlidhar mohol आहेत की पुढं वसंत मोरे?
नाही, तो धंगेकरच येणार शंभर टक्के.
मोहोळला काय झालं? कमळ आहे की?
नाही, कमळ घसरणार आहे.
कमळ घसरणार आहे.
हा.
बर, ठीक आहे. अजून काय लोक आहेत आपल्या सोबत? नमस्कार, काय नाव?
गणपत मातूच्या
राहणार इथलेच आहे का?
इथे
निवडणूक लागली, कळालं का नाही तुम्हाला? ते ravindra dhangekar उमेदवार आहेत, murlidhar mohol एक आहेत, वसंत मोरे एक आहेत. काय चाललंय वातावरण इकडं?
आहे, ठीक चाललं.
ते कोणाचं पारड जड वाटतंय काय?
हां,
पारड कोणाचं जड वाटतंय तुम्हाला?
काँग्रेस.
काँग्रेस?
हा हा
हा,
पंजाब.
पंजा. बर, ठीक आहे. इथं अजून काय आहेत? दादा नमस्ते. नको का? नको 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 म्हणतात. चला, इकडे काय लोक आहेत त्यांच्याशी चर्चा करूया. ओ नमस्कार, काय चाललंय वातावरण?
आत्ताचं वातावरण महा महाविकास आघाडी आहे जोमात आणि महायुती आहे कोमात, असं हे सर्व महाराष्ट्राचं वातावरण आहे आणि हे एक स्थिर वातावरण आहे की न हलणारं.
बर बर बर
आणि आत्ता तुम्ही जिथं पुण्यात आहे तिथं सर्वस्वी एकमेव विजयी उमेदवार म्हणून फिक्स असा खासदार रवींद्रजी धंगेकर हेच येणार.
हम्म का रवींद्र धंगेकर का?
साधी राहणी, उच्च विचारसरणी आणि तळागाळातला एक कार्यकर्ता आणि नंतर नेता म्हणून त्यांची एकदम प्रामाणिक ओळख आहे, म्हणून सर्व जनता त्यांच्या पाठीशी आहे.
बर बर बर. मुरलीधर मोहोळाने ताकद लावली की तिकडं चारशे पार म्हणते.
लावली ना त्यांची सगळी त्यांची सगळी पैशाची ताकद आहे आणि जी धंगेकरांची ताकद आहे जनशक्ती आणि मुरलीधर मोहोळांची जी ताकद आहे ती धनशक्ती, म्हणून ही लढाई जनशक्ती विरुद्ध धनशक्ती हीच आहे आणि ह्याच्यात एकमेव विजयी उमेदवार म्हणून धंगेकर हेच येतील.
बर बर बर.
ही काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे.
मुरलीधर मोहोळ म्हणतायत मी कोविड मध्ये भरपूर काम केलेत.
हा केली असतील ना, आता एखाद्या पक्षाचा कार्यकर्ता म्हणून त्यांना करणं भागच आहे, पण जनमानसातलं जे रुजलेलं काम आहे, जे मुळापासून जे केलंय, आज ते तुम्ही अख्ख्या पुणे शहरात कुठेही फिरला तरी एकच मेव नाव येईल ते रवींद्रजी धंगेकर म्हणून,
हम्म. बर. हम्म. रवींद्र धंगेकरांना नाव येईल,
आणि ते फिक्स खासदार म्हणून निवडून येतील.
फिक्स खासदार म्हणून येतील. नमस्कार, या थोडं पुढं.
नमस्कार नमस्कार, बोला की.
नरेंद्र मोदींनी चहा ऐकला होता एक काळी, माहिती आहे का?
हो, विकला होता ना, ते ऐकू नये आम्ही.
बर, मग चहा पिताय म्हणून आठवण आली एकदम.
हो हो, ते विकला होता त्यांनी. आता पंतप्रधान आहेत आपल्या भारताचे.
होय होय होय. काय विकास केला का नाही मोदींनी?
काय विकासाचं काय नाही आता. आजचे दिन आजचे दिन सगळे बुरे दिन तर चाललेत. आजचे दिन कुठं बघायलाच भेटले नाही.
बर.
मग त्यामुळं काय मोदींचा काय विषयच नाही त्या बोलण्यात, त्या मोदींच्या विषयी.
बुरे दिन चाललेत.
मग काय तुम्हाला कसं वाटतं?
मेट्रो दिली, मेट्रो दिली की तुम्हाला पुण्याला मोदींनी?
नाही नाही, मेट्रो आपली पोट भरते का?
बर
पोट भरते का आपलं? आपल्याला हाताला काम तेव्हाच ते आपलं पोट भरणार ना.
बर. हाताला काम काय दिलं नाही का भाजपने?
काय दिलं आतापर्यंत? नोकऱ्या घालवल्या लोकांच्या, वारस घालवले, पेन्सिल बंद केली.
बर बर
काय आणखी मोदींनी काय दिलं पाहिजे?
बर. त्यावेळेस पुण्यात काय कमळ का पंजा?
पंजा का म्हणजे त्या वेळेला माणूस धावून येणारा धंगेकर असा माणूस दिलाय त्यांनी.
का? बर
वेळेला धावून येणारा माणूस आहे तो. कुठलंही काही तुमचं काम असो त्या वेळेला तो येणारच माणूस.
वेळ बर बर
एक माझ्या आईचं उदाहरण तुम्हाला सांगतो.
बर
आता अडीच तीन महिन्यापूर्वी आई माझी ॲडमिट होती, दीनानाथ मंगेशकर.
बर बर.
तिच्या बरगड्यांमध्ये पाणी झालं होतं. त्या हॉस्पिटलला आम्ही पन्नास हजार रुपये प्रामाणिकपणाने डिपॉझिट भरलं.
हम्म हम्म
एक लाख चाळीस हजार बिल आलं, एक लाख चाळीस हजार सहाशे नव्वद हजार नव्वद हजार सहाशे तिथं भरायचे होते.
हम्म हम्म
पण तिथं आमच्याकडे पैसे नाही. मी पोराला म्हणलं आता काय करायचं रे बाळ?
हम्म हम्म.
तर त्याला म्हणलं चल आहेत तिथे आपले कोण सगळे म्हणतात की धंगेकरकडे जावा, ते आपलं काम करतील.
बर
मग आम्ही धंगेकरच्या ऑफिसला गेलो, मुलाला घेऊन मी गेलो त्यांच्या ऑफिसला.
बर
मग ते भेटले, म्हणलं भाऊ असा असा विषय. ते म्हणले ठीक आहे. त्यांनी एक लेटर लिहून दिलं, म्हणले बिलिंग काउंटरला जा, तिथं दे.
बर
ते जर काय बोलले की त्यांना फोन लावून दे, मी बोलतो त्यांच्याशी.
हम्म. बर बर.
पण बिलिंग काउंटरला कुणी काय बोललं नाही.
हम्म
आणि त्या माझ्या आईला डिस्चार्ज दिला, मी घरी आणलं.
हम्म
त्यांनी परत घरी असताना माझ्या मुलाला फोन केला, नंबर घेतला होता.
हम्म
म्हणले ऑफिसवर ये.
हम्म
ऑफिसवर गेल्यानंतर त्यांनी पाच हजार रुपये खिशात ठेवले मेडिसिनसाठी. म्हणले म्हातारीला लागल काय औषध गोळ्या, त्यासाठी राहू देतो या खिशात.
हम्म.
असे प्रामाणिक माणूस आहे, म्हणून त्याचं ते आम्ही काम पूर्णपणे करणार आणि त्यांना विजयी केल्याशिवाय राहणार नाही आम्ही.
रवींद्र धंगेकरांचा विजय करणार.
रवींद्र धंगेकर.
नमस्कार.
नमस्कार.
काय चाललंय पुण्यात वातावरण? ही रवींद्र धंगेकरच म्हणा लागले सगळे, काय खरंच वातावरण आहे काय तसं?
शंभर टक्के रवींद्र धंगेकर आहे.
बर.
का धंगेकर येणार?
आता आम्ही जिथं राहतो हा आंबीलओढा परिसर आहे, सदाशिव पेठेचा कोपरा आहे, पुणे तीस.
हम्म. बर बर.
ह्या आंबीलओढ्याचा जेव्हा प्रश्न होता ना चालू लढा दोन दोन हजार वीसमध्ये, त्या टायमाला लोकां पहाटे पहाटे सकाळी झोपडपट्टीतल्या लोकांच्या घरी जे सी बी, सातशे पोलीस लॉकडाऊनमध्ये जिथं चार लोकं थांबू शकत नाही तेव्हा सातशे पोलीस, जे सी बी आणि गुन्हेगार घालून इथे कारवाईचा बडगा लावला होता प्रशासनाने, बरोबर आहे.
हम्म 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 हम्म. कुणी? बर बर. हा.
तेव्हा ह्या पुण्याचे महापौर कोण होते?
हम्म.
मुरली अण्णा मोहोळ.
बर.
मीडियाची त्यावेळीची तुम्ही जर सगळी माहिती घेतली तर आयुक्त, महापौर स्विच ऑफ करून बसले होते फोन.
हम्म हम्म. बर बर.
काय करून बसले होते? स्विच ऑफ करून बसले होते. तर सामान्य जनतेला त्यावेळेस महापौर असताना यांनी अशी वागणूक दिली असेल तर आज यांना निवडून द्यायचा अधिकार आहे का आपल्याला?
हम्म.
हा साधा प्रश्न आहे, बरोबर आहे.
बर बर
आंबील ओढ्यासाठी सीमा भिंतीचा विषय अनेक वर्ष बांधत बांधत नगरसेवकांनी आणलाय.
बर
यांनी इलेक्शनच्या तोंडावर दोनशे कोटी रुपये आणले म्हणले.
बर.
तुम्ही आत्ता पण जाऊन बघा कुठं त्या दोनशे कोटीचं काम चालू झालंय का?
हम्म. बर
दोनशे कोटी आणले, सगळीकडे बॅनर लावले, त्या दोनशे कोटीवर यांनी इलेक्शन आत्ता लढतात असं मला मला तरी वाटतंय.
बर बर.
मग ते दोनशे कोटीची कामं चालू झालेत का?
हम्म.
आजही नाले साफसफाई तशीच पडू नये, नाल्यातली घाणच काढली नाहीये तुम्ही.
बर.
त्यामुळे काल जो पुण्यात पाऊस झाला ना त्यामुळे स्मार्ट सिटीचा गोंधळ उडाला, सगळं तुंबलं ना पुणे, सगळीकडे तुंबलं ना.
हा. बर.
कसं काय आपण यांना निवडून द्यायचं?
मग आपलं मेट्रो.
बघा, मेट्रोचा वापर करणारे लोक किती आहेत? पुणे शहर आणि मुंबई यात फरक आहे ना. पुणे हे वाडा वस्तीचं शहर आहे, इथं मेट्रोची काय गरज आहे? आणि जे ज्यांना आहे ते वापरणार ना. पण आत्ता सध्या पुणेकरांना पेट्रोल भरायचे वांदे झाले हो, <laughs> बरोबर आहे का नाही?
बर बर
साठ सत्तर रुपयाचं पेट्रोल जर एकशे दहाला जातंय, महागाईने भडका केलाय, रोजगार पुण्यात आलेला मोठा प्रकल्प यांनी गुजरातला नेलाय का, बरोबर ना?
बर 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 बर.
तळेगावमध्ये आलेला प्रकल्प का थांबू शकले नाही? त्यामुळे यावेळेस पुण्यामध्ये बदल होणार आणि धंगेकर निवडून येणार.
हम्म. धंगेकर निवडून येणार असं वाटतंय तुम्हाला? काय तुम्हाला काय काय वातावरण आहे?
चालेल, आहे छान वातावरण आहे.
कोणाचं?
धंगेकर साहेब.
धंगेकरांचं वातावरण आहे. कसं काय?
हम्म. त्यांची कामं चांगली आहेत, छान आहेत. येतात ते,
इकडे मागच्या बाजूला तुम्हाला काय?
येतात ते धावून येतात, वेळे काळेला धावून येतात.
बर
छान आहेत ते, धंगेकरच येणार.
बर. धंगेकर येणार. मुरलीधर मोहोळ
नाही, त्यांनी इथं कधी आलेच नाही अजून.
आलेच नाहीत,
हो, महापौर असताना पण आले नाही, मी तर पाहिलेच नाही आलेले कधी.
पाहिले नाहीत तुम्ही.
हो, आलेच नाही कधी.
बघू अजून. हम्म?
आता काय बी आर टी नाही चालली तर मेट्रो काय चालणार आहे?
बर.
त्यामुळे मेट्रो पण फेल आहे. हो.
कुठे आहेत अजून? तर या काही प्रतिक्रिया आहेत. अं, रवींद्र धंगेकर, मुरलीधर मोहोळ की वसंत मोरे या तिघां पर्यायापैकी पुणेकरांना कोणता पर्याय महत्त्वाचा वाटतोय हे आपण या व्हिडिओतून जाणून घेतलेलं आहे. गोपाळ माळेसोबत मी गणेश आयकोडे, बी मराठी न्यूज, पुणे.